आता आपण कुसगाव या ठिकाणी आपण आता आहोत. तर या ठिकाणी मावळ मतदारसंघातून शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संजोग भिकू वाघेरे आज हे उमेदवार घोषित झाल्यानंतर गाव भेट दौरा त्यांचा या ठिकाणी आलेला आहे. तर की थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी अ, वाघेरेंची गाडी या ठिकाणी अ, येणार आहे. या त्यांच्या स्वागतासाठी आपण पाहिलं तर अ, या ठिकाणी ढोल ताशा पथकाचं त्यांनी नेमणूक केलेली आहे. गावातले गावकरी या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी वाट पाहत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आता गेल्या दहा वर्षापासून मावळ तालुक्यामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ आहे मावळ तालुका. याच्यामध्ये श्रीरंग आप्पा बारणे या ठिकाणी दहा वर्ष नेतृत्व करत आहेत खासदारकीचे. आता इथून पुढं तुमच्या गावातल्या लोकांच्या किंवा दहा वर्षामध्ये त्यांनी काय काय विकास केला या गावासाठी किंवा संजोग वाघेरे यांना निवडून कोणाच्या बाजूने तुम्ही कौल द्याल?
ठीक आहे. मी काळूरामलाल गुडे, कुसगाव माजी सरपंच. माझं एकच म्हणणं आहे, आता गेली दहा वर्ष जे खासदार होते श्रीरंगाप्पा बारणे, फक्त मत मागण्यासाठी ते गावात आलेले आहेत. आले का दहा दिवस, दहा वर्षात एक सुद्धा त्यांची आतापर्यंत चक्कर नाही. आणि गावामध्ये जो आता फंड आलाय ना त्यांचा, म्हणजे तो आता शेवटला गेलाय, याच्या मागे काहीच नाही. बरं, आम्हाला आता एकच पाहिजे की आता दहा वर्ष भरपूर झाले, एक नवीन चार आम्हाला पाहिजे, म्हणून साठी संजोग वाघेरे यांचं आम्ही काम करणार आणि ते भावी खासदार हे होणार, बदल पाहिजे.
काय असा भारी विकास कुठला झाला नाही खासदाराच्या आणि एकही फंड वगैरे काहीच नाही. आत्ता येणाऱ्या खा नवीन कोणी उमेदवार असेल, तो चांगले काम करणार असेल तर आमच्या गावाचे त्याला सपोर्टिंग राहील. हा, मग चालेल ना, करू ना आम्ही त्यांच्या आधी सुद्धा काम. आमच्या गावाचे काम वगैरे विकास करावा. आमचं गाव सिटीमध्ये जवळ असूनही विकास नाही आमच्या गावाचा. फिल्टर पाण्याचा प्लॅन नाही, काय नाही.
गावातच काहीच काहीच नाही.
हा, थोडी सुविधा पाहिजे ना चांगल्या, सिटीला जवळ असून काहीच नाही गावाला.
तर आपण पाहिलं तर गेल्या दहा वर्षापासून श्रीरंग आप्पा आप्पा बारणे यांनी एकही गावाचा विकास केलेला नाही असं ठाम मत इथल्या नागरिकांनी मांडलेलं आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, कुसगाव.